jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेडचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित असल्याने इच्छुकांची भाऊगर्दी वाढली आहे. शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, आम आदमी सह काँग्रेस आदींनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरल्यात. महायुतीत महाबिघाडी झाल्याचं दिसतंय. नगराध्यक्ष पदासाठी भाजपाचा सस्पेन्स कायम राहील, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून सध्या शहाजी राळेभात यांना उमेदवारी दिल्याचं सांगण्यात येत आहे. भाजपाकडून प्रांजली चिंतामणी व सुनीता राळेभात यांच्या नावाची चर्चा आहे. अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी खरे चित्र स्पष्ट होईल. श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक चौरंगी होत असून भाजपाकडून इंद्रायणी पाचपुते, सुनीता खेतमाळीस, राष्ट्रवादी काँग्रेसकडून ज्योती खेडकर, शिवसेनेकडून शुभांगी पोटे यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झाल्यात. महायुतीचे घटक पक्ष असलेले हे तिन्ही एकमेकांच्या विरोधात लढणार आहेत. महाविकास आघाडीचे घटक पक्ष एक संघ राहिले असून महाविकास आघाडीकडून गौरी गणेश बोस यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. नगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी शेवगावात नाट्यमय घडामोडी घडल्याने राजकीय वर्तुळात उलथापालथ झाली आहे. भाजप प्रदेश कार्यकारिणीचे सरचिटणीस अरुण मुंडे यांनी अखेर शनी बंडखोरी करत पत्नी माया यांना शिवसेनेची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळवण्यात बाजी मारली आहे. आता मुंडे यांची लढत भाजप तालुका अध्यक्ष महेश फलके यांच्या पत्नी रत्नमाला यांच्याशी होणार आहे. याशिवाय राष्ट्रवादीकडून परवीन इजाज काझी आणि राष्ट्रवादी विद्या अरुण लांडे, काँग्रेसच्या इंदिरा सुधीर बाबर यांचीही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी असल्याने चुरस निर्माण झाली आहे. संगमनेर नगरपालिका निवडणुकीत महायुती विरोधात राजकीय दोन हात करण्यासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेर सेवा समिती या पॅनल खाली समविचारी लोकांना एकत्र केलाय. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदाच्या सत्ता संघर्षात तांबे विरुद्ध खताळ अशा दोन आमदारांची ताकद आजमावली जाणार आहे. दरम्यान काँग्रेसकडून कुणालाही अधिकृत उमेदवारी न दिल्याने पहिल्यांदाच बॅलेट पेपरवरून पंजा चिन्ह दिसणार नाही. आमदार अमोल खताळ व आमदार सत्यजित तांबे हे नगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून प्रथमच एकमेकांसमोर उभे ठाकल्यात.
आजींचा खून करून तिच्या अंगावरील सुमारे तीन लाख आठ हजारांचा ऐवज घेऊन पळून गेलेल्या नातवास व त्याच्या पत्नीस पोलिसांनी आज ताब्यात घेतलाय. गुन्हा घडल्यानंतर चोवीस तासाच्या आत आरोपींना ताब्यात घेण्यात पारनेर पोलिसांना यश आलंय. याबाबत अधिक माहिती अशी, रविवारी गारगुंडी येथील चंद्रभागा फापाळे यांचा खून झाला होता. घरी कोणीच नसताना त्यांच्या गळ्यातील व कानातील दागिने चोरीच्या हेतूने खून झाला होता. याबाबत चंद्रभागा फापाळे यांचा मुलगा पंढरीनाथ फापाळे यांनी पारनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अकोले राजूर परिसरातील देवगाव लाडगाव येथे विक्रीसाठी आणलेली देशी व विदेशी दारूचा साठा राजूर पोलिसांनी छापा टाकून पकडलाय. देवगाव येथील देवराम लहानू सामोरे हा देशी व विदेशी दारूची विक्री करत आहे अशी माहिती मिळाली. त्यानंतर छापा टाकण्यात आला. या छाप्यात पंचवीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा साठा जप्त करण्यात आलाय. त्यानंतर लाडगाव येथील प्रमोद गंगाराम गवारे याच्या घरी छापा टाकला असता एकूण छत्तीस हजार आठशे दहा रुपयांचा दारू साठा जप्त करण्यात आलाय. देवराम सामोरे व प्रमोद गवारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिर्डी राहता परिसरासह राज्यभरातील हजारो गुंतवणूकदारांची शेकडो कोटींची फसवणूक करणाऱ्या ग्रोमोर कंपनी विरोधात शिर्डी राहता पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचे दोषारोपपत्र आर्थिक गुन्हे शाखेने राहता येथील एम पी I D विशेष न्यायालयात दाखल केल्यात. मुख्य सूत्रधार भूपेंद्र राजाराम सावळे याच्या विरुद्ध हे दोषारोप पत्र दाखल करण्यात आलं असून इतर पसार असलेल्या आरोपींविरुद्ध पुरवणी दोषारोप पत्र दाखल केले जाईल. सारोळा कासार रेल्वे स्टेशन व अकोनेर ऑइल डेपो परिसरातून रात्रीच्या वेळी रेल्वे ट्रॅकवरील उभ्या असलेल्या मालगाडीच्या टँकरमधून पेट्रोल डिझेलची चोरी करणारी सहा जणांची टोळी दौंड येथील रेल्वे पोलिसांच्या क्राईम ब्रांच पथकाने पकडली आहे. तपासानंतर सारोळा कासार येथील दत्तात्रय शिवाजी लिंभोरे हा टोळी प्रमुख असल्याचं निष्पन्न झालंय. त्याच्यासह त्याचा भाऊ प्रमोद शिवाजी लिंभोरे, शुभम गुलाब धामणे, अक्षय आप्पासाहेब ढोरजकर, अक्षय बापूराव कडूस, वैभव राजेंद्र धामणे या सहा आरोपींना रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
श्रीगोंदा तालुक्यातील उत्तरेकडील एका गावातून अत्यंत संतापजनक आणि अमानुष घटना समोर आली आहे. शेतात खुरपणीचं काम करत असलेल्या मागासवर्गीय महिलेला किरकोळ कारणावरून निर्घृण मारहाण करण्यात आली. वाद वाढताच महिलेला पळवत पळवत मारहाण करण्यात आली आणि नंतर तिला एका खोलीत बंद करून तब्बल चार तास वायरूपने क्रूरपणे मारहाण झाल्याचं समोर आलंय. पीडितेच्या सांगण्यानुसार तिच्या गुप्तांगावर, छातीवर आणि संपूर्ण शरीरावर गंभीर जखमा आहेत. या अमानुष घटनेनंतर न्यायासाठी ती सलग चार दिवस श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या चकरा मारत राहिली, तरीही गुन्हा दाखल न केल्याचा गंभीर आरोप महिलेने केला. यामागे तालुक्यातील एका वयस्कर नेत्याचा आणि एका स्थानिक गटनेत्याचा दबाव असल्याचंही उघड झालंय. घटनेने परिसरात संतापाची लाट उसळून न्याय मिळावा आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने व्यक्त केली असून याचा परिणाम अहिल्यानगर जिल्ह्यावरही होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुढील काही दिवसात रात्रीच्या किमान तापमानात मोठी घसरण नोंदवली जाऊ शकते. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक भागात थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता आहे. हवामान विभागानुसार उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सुरू झालेली थंडी आता मध्य महाराष्ट्रात सरकत असून त्याचा परिणाम म्हणून अहिल्यानगरमध्ये रात्रीचं तापमान सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात सकाळी आणि रात्री कडाक्याची थंडी जाणवत असून ग्रामीण भागात अनेक जण शेकोटीचा आधार घेताना दिसतात. शेतकरी वर्गही सूर्योदय होईपर्यंत कामाची सुरुवात उशिरा करत आहे, कारण धुक्यामुळे दृश्यमानतेत घट होत आहे. हवामान विभागाने नागरिकांना गरम कपड्यांचा वापर तसेच वयोवृद्ध आणि लहान मुलांनी थंडीपासून विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.